लक्षतीर्थ वसाहतमधल्या ज्या मशिदीच्या अनधिकृत बांधकामाविषयी जे काही ते हटवण्यासंदर्भात जे काही प्रकरण घडलं, या प्रकरणाच्या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला जे काही त्याचा कन्क्लूड कळला आहे, त्याचा एंड कळला, तर तो असा होता की मुस्लिम समाजानं सरते शेवटी प्रकरणाच्या स्वतःहून ते बांधकाम हटवण्याची भूमिका घेतली आणि ती हटवण्याची भूमिका घेतल्यानंतर त्याच्या अगोदर 3 वेळा प्रशासन तिथं गेलं, ती प्रशासनानं थांबण्याचा निर्णय घेतला किंवा मुस्लिम समाजाने त्यांना माघारी पाठवलं. अशा पद्धतीची जी काही जो घटनाक्रम घडला होता, ह्या घटनाक्रमामध्ये जे काही 19-20 झालं असेल त्याच्यातून पुढची स्टेप अशी आहे की ते प्रकरण ज्या वेळेला अनधिकृत बांधकाम निघलं त्यावेळेला ते संपलंय असं वाटत असताना प्रशासनाकडून काही लोकांवर 353चा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांचं अटकसत्र सुरू होणार आहे, अशा पद्धतीच्या चर्चा प्रशासनाकडून बाहेर येत आहेत. तर हे होत असताना वंचित बहुजन आघाडीची या निमित्तानं प्रशासनाला ही विनंती आहे, ज्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स आम्ही मागवली, की प्रशासनानं वंचित त्या मुस्लिम पक्षावर किंवा त्या मशिदीच्या बाजूने जी लोकं काम करत होती त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे गुन्हे समाजात चुकीचा मेसेज जाऊ नये किंवा तो विषय पुन्हा आणखी पेंडिंग राहू नये किंवा त्याला धार लावू नये किंवा तो चिघळत जाऊ नये, या अनुषंगानं प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीची विनंती आहे की तुम्ही हे गुन्हे तुर्तास मागे घ्यावेत आणि हा विषय मिटलाय असं जाहीर करावं, ही वंचित बहुजन आघाडीची विनंती आहे.